इचलकरंजीतील शहीद भगतसिंग उद्यानातील लहान मुलांची खेळणी खराब झाली आहेत. ती दुरुस्त करण्याकडं इचलकरंजी महापालिकेचं दुर्लक्ष होत असल्यानं युवा महाराष्ट्र सेनेनं अनोखं आंदोलन केलं. उद्यानात आलेल्या लहान मुलांनी आम्ही कुठं आणि कशानं खेळायचं असे प्रश्न उपस्थित करणारे फलक हातात धरून लोकांकडून खेळणी दुरुस्तीसाठी निधी गोळा केला. या आंदोलनानंतर तरी महापालिका प्रशासनाला जाग येणार का, हा खरा प्रश्न आहे.
इचलकरंजी शहरातील उद्यानामध्ये नेहमीच गर्दी असते. मात्र अलीकडे या उद्यानामधील खेळण्यांकडे उद्यान प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. इचलकरंजीतील शहीद भगतसिंग उद्यानातील खेळण्यांची दुरावस्था झाली आहे. या ठिकाणची खेळणी दुरुस्त करावीत किंवा नवीन खेळणी बसवावीत अशी मागणी युवा महाराष्ट्र सेनेनं प्रशासनाकडे केली होती. मात्र महिना झाला तरी बागेतील खेळण्यांची दुरावस्थाच आहे. त्यामुळे युवा महाराष्ट्र सेनेनं लहान मुलांना सोबत घेऊन उद्यानाच्या प्रवेशद्वारात आंदोलन केलं. बागेत चांगली खेळणी नाहीत, यात आमची काय चूक, असा प्रश्न या लहान मुलांनी उपस्थित करून चक्क लोकांकडून खेळणी बसवण्यासाठी देणगी गोळा केली. त्यातून जमा झालेले 360 रुपये घ्यावेत आणि महापालिका प्रशासनानं लवकरात लवकर खेळणी उपलब्ध करून द्यावीत अशी विनंती या मुलांनी केली. या अनोख्या आंदोलनात युवा महाराष्ट्र सेनेचे उपजिल्हाध्यक्ष तौफिक कोठीवाले, सदाशिव बंडिगणी, राहुल लोकरे, राजेश राठोड, राहुल लोकरे, बसवराज टळगरी, हुसेन पटेल, देव झुंजारे, गणेश कांबळे यांच्यासह लहान मुलं सहभागी झाली होती.